Pandharpur येथील नगरपालिकेच्या जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एका 21 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असल्याची घटना समोर आली. यशराज विजय माने, वय 21 असे मृत्यू पावलेल्या तरुणाचे नाव आहे. तर शनिवार दिनांक 1 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अधिक माहितीनुसार यशराज माने हा तरुण शनिवार दिनांक 1 रोजी दुपारी आपल्या मित्रांसोबत जलतरण तलावात पोहण्याकरता गेला होता. त्यावेळी त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात याबाबतची नोंद करण्यात आली आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले विजय माने यांचा यशराज हा मुलगा आहे. या घटनेचा अधिक तपास पंढरपूर शहर पोलीस करीत आहेत. दरम्यान या अपघातानंतर येथील जलतरण तलावातील सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. नगरपालिकेने येथील जलतरण तलाव चालविण्याचा ठेका खाजगी व्यक्तीला दिला आहे. या ठेकेदाराकडून जलतरण तलावाचे व्यवस्थापन केले जाते. तलावात पोहण्यासाठी येणाऱ्या मुलांना लाईफ जॅकेट देणे अनिवार्य असताना पोहण्यासाठी आलेल्या यशराज याला लाईफ जॅकेट देण्यात आले नव्हते अशी माहिती आहे. तर यापूर्वीही याच तलावात अशाच प्रकारे 2 ते 3 अपघात झाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.